सर, आज गवर्नमेंट से एक अ, वो निकले वाला है आदेश कि सभी स्कूलों में अपार आईडी ये विद्यार्थियों की की जाए, लेकिन इसमें भी थोड़ी बहुत डिफ़िकल्टी आ रही है। और यहाँ पर आप उर्दू स्कूल में विज़िट दिए और स्कूल में आपका सत्कार भी किया गया है हमारे एच एम आसमा खातून और सभी टीचरों ने, तो इसके बारे में क्या कहना चाहते हैं आप?
पहले जवाहेरुल उलूम उर्दू हाई स्कूल और जूनियर कॉलेज kinwat, इन्होंने यहाँ पर जो हमारा स्वागत किया है, इसके लिए मैं धन्यवाद, शुक्रिया अदा करता हूँ। और अभी जो चल रहा है, केंद्र सरकार की जो मनुष्य बल विकास मंत्रालय है, उनकी तरफ से एक नई जो अपार आईडी, तो अपार आईडी के संदर्भ में सभी बच्चों के, स्कूली बच्चों के अपार आईडी निकल रहे हैं। तो इस संदर्भ में तो अपार आईडी क्या है ये समझना चाहिए। तो अपार आईडी, इसके लिए मैं मराठी में आपको बताऊंगा। तो अपार आईडी का लॉन्ग फॉर्म ऐसा है, Automated Permanent Academic Account Registry. हा बारा अंकी कायमस्वरूपी ओळख क्रमांक आहे आणि देशातील प्रत्येक विद्यार्थ्याला हा दिला जातो. या प्रणालीचा उद्देश विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती आणि यशाचा मागोवा घेणे हा उद्देश आहे. एक राष्ट्र एक विद्यार्थी, one nation one card, one card one student, तो इस तरफ से ये हो रहा है. डीजी लॉकर यासारखेच हे विद्यार्थ्यांसाठी एज्यू लॉकर कहने जाने वाला ये कार्ड है. हे कार्ड म्हणजे शिक्षण माहिती पत्रच आहे. विद्यार्थ्यांनी कोणत्या इयत्तेपर्यंत शिक्षण घेतले, त्यांना कोणती बक्षिसं मिळाली, त्यांना कोणती प्रमाणपत्र मिळाली, त्यांची शैक्षणिक गुणवत्ता आणि क्रीडा निपुणता काय आहे याचा आलेखच या कार्डमध्ये समाविष्ट असेल. त्यांना शिष्यवृत्ती मिळत असेल तर त्याचा उल्लेख देखील यामध्ये असेल, त्यांची माहिती माहिती याच्यामध्ये देण्यात येईल, त्यांच्या गुणवत्तेचा आलेख यामध्ये असेल, शाळा बदलली तरी त्यांची माहिती यामध्ये जतन केल्या जाईल. अशा पद्धतीनं केंद्र शासनाचा अत्यंत महत्वाकांक्षी असा उपक्रम आहे आणि संपूर्ण देशभर शालेय विद्यार्थ्यांची प्राथमिक, माध्यमिक, इयत्ता बारावीपर्यंत सर्वच विद्यार्थ्यांसाठी हे कार्ड या ठिकाणी काढण्यात येत आहे. या कार्डसाठी आधार कार्ड अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर डिजी लॉकर अशा पद्धतीनं हे आधार कार्ड या लॉकरशी संलग्न असेल. त्यानंतर यांची संपूर्ण माहिती यावरती आपल्याला मिळणार आहे. संपूर्ण हा एक अत्यंत महत्वाकांक्षी असा हा उपक्रम आहे.
नांदेड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय मीनल करवा मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषदेच्या प्राथमिक विभागाचे शिक्षण अधिकारी माननीय डॉक्टर सविता बिरगे मॅडम, माध्यमिक विभागाचे शिक्षण अधिकारी माननीय माधव सलगरे सर, योजना विभागाचे शिक्षण अधिकारी माननीय दिलीप कुमार बनसोडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली पंचायत समिती किनवटचे गटशिक्षण अधिकारी आदरणीय गंगाधर राठोड सर यांच्या मार्गदर्शनात संपूर्ण पंचायत समिती kinwat अंतर्गत kinwat तालुक्यातील सर्व प्रकारच्या जिल्हा परिषद शासकीय आश्रमशाळा, खाजगी अनुदानित विनाअनुदानित शाळा, स्वयं अर्थसहाय्यित शाळा आणि सर्व मराठी माध्यम, उर्दू माध्यम अशा सर्व माध्यमाच्या ज्या शाळा आहेत या शाळांच्या विद्यार्थ्यांच्या या अपार I D काढण्याच्या अनुषंगाने सगळे प्रयत्न करत आहेत आणि खूप चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. आपल्या परिक्षेत्र kinwat एकचे शिक्षण विस्तार अधिकारी माननीय बालाजी मोकळे सर यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही सर्व मुख्याध्यापकांची सहविचार सभा घेतली आणि त्यांना यामध्ये कसल्या पद्धतीनं आपल्याला काम करायचं आहे या अनुषंगाने आपण सगळ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे, पीपीटी प्रेझेंटेशन केलेलं आहे, त्यांना व्हिडिओ दाखवलेले आहेत. त्यानंतर आपल्या जवाहर उलूम येथीलच शिक्षक जे तंत्रशिक्षक आहेत अतिक सर यांनीही सगळ्यांना छान असं या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यामुळं आपण तालुक्यात आज अग्रेसर आहोत. आणि विशेषतः आज आनंद वाटतो की मी ज्या दिवशी या आपल्या शाळेला भेट दिली त्या दिवशी फक्त या शाळेचं काम फार कमी होतं, एकूण फक्त सतरा विद्यार्थ्यांचे अपार I डीचे जनरेट झालेले होते. परंतु त्यानंतर आज जेव्हा आपण आलोय तर खूप प्रगती झालेली आहे आणि तालुक्यातील पहिलं जे अपार कार्ड आहे तर याच शाळेतील विद्यार्थ्यांनी अदिना मरियम मोहम्मद आतिक या विद्यार्थिनीला या ठिकाणी आपण हे कार्ड प्रदान करत आहोत. हे kinwat तालुक्यातील अल्पसंख्याक शाळांमधील हे पहिलं कार्ड या मुलीसाठी देत आहोत. तेव्हा या शाळेच्या ज्या मुख्याध्यापिका प्राचार्य आहेत माननीय अस्मा खातून मॅडम आणि येथील सर्वच त्यांचे सहकारी शिक्षकवृंद या सर्वांचंच मी अभिनंदन करतो आणि अशाच पद्धतीनं इतर सर्वांनी देखील अशीच प्रेरणा घेऊन त्वरित आपल्या तालुक्याचं काम हे जिल्ह्यात कसं अग्रेसर राहील यासाठी प्रयत्न करावा, यासाठी सर्वांना शुभेच्छा.